हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर सगळ्यांना सर्वप्रथम जय महाकाली. आणि आता बघा, माझी सकाळची सगळी कामं आवरलेली आहेत. मी कपाट घासलं, परत नंतर अजून घरातलं जे काही पसारा होता तो लावला केला, पूजा केली, सगळी ऑल टोटल आता आमची कामं झाली. आणि आता मी काय करते ते बघा. तसं मला बाहेर पण जायचं आहे, तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. आणि आता मी काय करते ते तुम्हाला सांगते. तर आता आम्ही BTS shoot घेत आहे, ठीक आहे. आणि ते कोणत्या सॉन्गसाठी आहे ना ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. काय चालू आहे आमच्या ऋतुजा मॅडमचं?
मेकअप.
काय चालू आहे? मेकअप.
मेकअप.
तिथे छानपैकी असा मेकअप. डोळे दाखव, डोळे दाखव. बघा किती सुंदर मेकअप करते. सगळंच येते ऋतुजाला, हो ना?
छान आहे ना? हा, मी तर हा मेकअप 5 मिनिट्समध्ये केला.
हां, एक्सलंट, हुशार आहे ऋतुजा माझी, आहे की नाही?
हो.
आता फुल लुक नंतर थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला मी.
हा.
तर तुम्ही इथे सांगा, गेस करा की ऋतुजाना कोणत्या गाण्यावरती डान्स करत आहे. तर ऋतुजाना विदाऊट प्रॅक्टिस बघा नेहमी प्रत्येक गाण्यावरती रील बनवते, अशी टॅलेंटेड ऋतुजा आहे. आणि आज कसं इथे ऊनच नाही आहे, त्यामुळे ऋतुजाना खूप वैतागली आहे. तर ऋतुजा इथे थकली बघा, झोपून गेली, कंटाळी ऋतुजा रील बनवता आला ऋतुजाला रील बनवून बोर झाली ऋतुजा, थकली हो ना.
चाल परत एकदा बनवू. तेच बोर झाली आता मी. थकली, खूप थकली. थकली मी, थकली.
वर्षातनं एकदा उठते ना करते, रिकाम टेकडी नाही आहे ऋतुजा.
खूप काम असतात मला, एडिटिंग असते मला, शूट असते मला.
हां, काम असतं, अभ्यास असतो.
अभ्यास पण असतो.
मग तेच तर. चला आता करायचं परत रिटेक.
हा, परत
चला. तर आता ऋतुजाचा शूट कंप्लीट झालेला आहे, रील बनवून झालेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहे बाहेर. तर कुठे ते तुम्हाला थोड्याच वेळात समजेल. स्टे ट्यून. चल. तर इथे बघा, मी गेली होती चक्कीवरती आणि मला दळायची होती बाजरी. आणि आता आज बाजार आहे, तर म्हणलं चला आज भाजीपाला पण सोबत सोबत घ्यावा.
भोगीच्या आदल्या दिवशीच होता बाजार.
भोगीच्या आदल्या दिवशी होता, तर मस्त अशा ताज्या भाज्या आम्हाला मिळालेल्या आहेत बघा. बऱ्याच दिवसांनी आज मला ना खूप छान असा फ्रेश भाजीपाला मिळालेला आहे. तर मी ते सगळंच घेत आहे, बीटरूट वगैरे जे जे मला आवश्यक आहे ते सगळा भाजीपाला. बघा किती छान असा ताजा ताजा भाजीपाला इथे आज अवेलेबल आहे. आणि मुलांना जे जे आवडतं ना ते ते मी आज इथे घेत आहे.
तिला चांगला दिसतोय. दाखव ऋतू तुला.
छान.
चांगला दिसतोय. बघू तो दाखव. हां, चांगली दिसतोय तो याच्यात. जोडी माहिती आहे कितीमध्ये आणली आहे मी? 10-10 रुपयाची आणल्या त्या जोड्या. आणि हा पातीचा कांदासुद्धा अगदी सांगते तुम्हाला 10-10 रुपयेमध्ये बघू शकता. लसणाची पात. हा घेतला आहे मी संबार. ठीक आहे, हा संबार. आणि ही भाजी कोणती आहे ओळखा बघू. हे सगळी माझी भोगीची तयारी झालेली आहे. वांगी घेतलेले आहे, आलू घेतलेले आहे, ते चिंदवाडा आलू आणि हे आलं मिरची. तर हे घेतलेत मी गाजरं, मस्त असे लाल भडक असे गाजरं आहेत बघा. आणि हे बीटरूट घेतलेले आहे. बाजारात ताजे ताजे आलेले आहेत. भाजीतही घालायचे होते आणि मस्त खायचे होते आम्हाला. तर बघा इथे मस्त असे हिरवे वाटाणे आणलेले आहे. नाही सॉरी, हिरवे वाटाणे नाही, हिरवे चणे. मस्त मस्त लागतात. तर इथे बघा आता माझं स्वयंपाक सुरू आहे. इथे बनवते मी मेथीची भाजी. तर आज ना मी खूप थकून गेली. आज मी कपाट घासलं भांड्यांचं, मग मी भाजीपाला घ्यायला गेली कारण उद्या भोगी आहे. आणि ना कोमलला चष्मा बनवायचा होता आणि मला पण, तर मी त्यासाठी पण गेलेली होती. आज मी खूप थकलेली आहे. तर आता माझी सगळी कामं झालेली आहेत. मी आज मेथीची भाजी बनवली. एवढं लेट झालं होतं मला कामं करून, मी एवढी थकली होती, पण तरी पण ना आम्हाला सगळ्यांना मेथीची भाजी खायची होती. तर मी आता मेथीची भाजी बनवली, लसूण घालून झटपट बनते ती. आणि मेथीची भाजी चपात्या बनवल्या फक्त. आणि आता आमचं जेवण झालेलं आहे. आणि आज खूप कामं होती, म्हणजे ना आज कपाट घासायचं होतं, सगळी थोडी बहुत उरलेली कामं आवरायची होती, ते सगळी कामं आता माझी झालेली आहेत. आणि मी आता भोगीची तयारी करण्यासाठी सगळं बाजारातून घेऊन आलेले आहे भाज्या आणि बाजरी पण दळून आणलेली आहे. प्लस तुम्हाला सांगते आज मी कोमलचा चष्मा बनवायला टाकलेला आहे आणि मी चष्मा ट्राय करत होते. जे पण मी चष्मे ट्राय केले ना ते मला आवडलेच नाही, इतके लाईट वेट होते ना. आणि त्या चष्म्यापैकी कोणता आवडला ते नक्की सांगाल बरं का. आणि आता उद्या भोगीची तयारी करायची आहे, तर आता झोपायचं होतं, पण मला थोडं तुमच्याशी काही बोलायचं आहे, काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. म्हणजे मला कमेंट येतात ना, तर व्हॉट्सअपवर पण मला बोलतात बरं का, पण त्याचं उत्तर मी नंतर देईल. जे व्हॉट्सअपला जे मला काही प्रश्न विचारतात त्याच्याबद्दल तर व्हिडिओ मी दुसरा बनवणार आहे. पण आता सांगते एक दोन जे मला काही कमेंट आलेल्या होत्या, तर त्याचं उत्तर मी आता देणार आहे तुम्हाला. तर मला एका ताईने म्हटलं की नागपूरमध्ये इतकी वर्ष तू राहिली तरी तुला काही एरियाज माहीत नाही आहेत का? तर मी त्याचं उत्तर देते.
तर कसं आहे ना, मी एकाच एरियाच्या म्हणजे आसपास जे छोटे छोटे एरिया राहतात ना तिथेच मी रूम घेतली. ठीक आहे, मला खूप दूर मी जाऊ शकत नव्हती. का जाऊ शकत नव्हती? कारण माझ्या मुलांची स्कूल होती. मला जवळपासच मी माझ्या मुलांच्या स्कूलच्या मी राहिलेली आहे. ते मला मेन एरियाज माहीत आहे. ठीक आहे, जे इतवारी आहे, नंदनवन आहे, महाल आहे, सक्करदरा आहे, हे म्हणजे नागपूरचं मेन सिटीमध्ये येतं बरं का. ठीक आहे का. आणि सिव्हिल एरिया जिथे मी शूटला जाते. आता बाकी एरिया मला कशाला माहीत पडायला पाहिजे?
जास्तीत जास्त लहानपण तिथेच असतात सेलिब्रेशन.
हां, कारण मी इतकी वर्ष इथेच ह्याच एरियामध्ये आता फिरलेली आहे, राहिलेली आहे. तर तेवढा एरिया मला माहीत आहे, कोणता चांगला कोणता वाईट. आता जर मी दुसऱ्या एरियामध्ये जर जायचा विचार करते तर मला माहीत तरी पाहिजे. आणि काय ते मला जामठा वगैरे एका ताईंनी मला सांगितलं होतं, तर मी कुणाला तरी विचारलं जामठा काय, तर जामठा एक गाव आहे म्हणे. आणि तिकडे पण काय कितीची सांगितली होती रूम ऋतुजा? तू कमेंट वाचली होती ना ती? जामठ्यामध्ये ते फ्लॅट नाही काय का ताईंनी सांगितलं होता
हा हा, पाच की सहा सहा सात पाच सहा माहित नाही.
5-6 हजाराचा, तूच काय तर सांगितलं होतं मला, आता आठवत नाही नेमकं मला किराया किती म्हणजे त्या ताईंनी सांगितलं होता.
हा हा.
पण इतक्या दूर म्हणजे मी कुणाला विचारलं तर म्हणे जामठा माहीत आहे का म्हणे, ते एअरपोर्टच्या तिकडे आहे म्हणे, खूप दूर आहे म्हणे, तर तुला परवडणार नाही म्हणे. आणि कसं असतं, माझं मेन काम सगळं सिटीमध्ये आहे, ठीक आहे, मी इतक्या दूर जाईल तर नाही होणार, म्हणून मग मी ते काही तिथे जाण्याचा प्लॅन कॅन्सल केला. ठीक आहे, कारण कसं आहे ना, तिकडे जाऊन पण जर एवढा किराया आहे तर त्यापेक्षा मी इथे राहते हेच मला परवडत आहे. तर खूप विचार करूनच मी घेतलं, कारण मला सिटीमध्ये कसं खूप शोधावं लागतं, एरियामध्ये जावं लागतं, शोधावं लागतं. आणि ब्रोकरला तर मी काही तेवढं देऊ नाही शकणार, ठीक आहे. तर आणि ब्रोकर पण काही चांगलं सांगतीलच असं नाही आहे, ठीक आहे. त्यांना फक्त पैशांशी घेणं देणं असतं, अदरवाईज बाकी काही त्यांना घेणं देणं नाही आहे. मग आपल्याला आपल्या हिशोबाने बघावं लागतं. कारण आणि मी कसं बघते माहिती आहे का, मी फ्लॅटच बघते, ठीक आहे. आता मला कमीमध्ये मिळते तर सिटीच्या बाहेर, तर फ्लॅट मी बघते, कारण की सिटीमध्ये इतकं महाग आहे, ठीक आहे. आणि फ्लॅट म्हणजे कसं असतं की आपला मेन मीटर असतो, वेगळा असतो, आपला असतो तो स्वतःचा. आपल्याला काही सबमीटर मध्ये आपले ते लोकं काय करतात तुम्हाला सांगते, आपल्या मनाने पाहिजे तेवढे पर युनिट पैसे सांगतात. तर मला त्या भानगडीत पडायचं नाही आहे, तर मी काही त्या भानगडीत नाही पडली. आणि आपलं पाणी असतं, ठीक आहे, पाणी कधी असतं नसतं तर आपण आपला ड्रम भरून पण ठेवू शकतो, पण ते किचकिच नको घर मालकाची, ठीक आहे, म्हणून मी हे केलेलं आहे. आणि शूट माझं असतं तर कसं असतं, मी मेन मेन एरियाजमध्ये जाते. तर तुम्हाला सांगते, एक साधी गोष्ट सांगते, मी काही काही ठिकाणी गेलेली आहे. म्हणजे आपण कुठे गेलो होतो गं मागे, आणि ते त्या लोकांना तिथलं काही माहीतच नव्हतं एरिया. असं बऱ्याच वेळा झालेलं आहे, खूप वेळा झालेला आहे.
हो हो.
पण नेमकं मी तिथे काही शूट नाही घेतलं. तुम्हाला सांगते की कुठेतरी मी गेली होती मागेच, मला आता आठवत आहे.
हिंगणा.
हिंगणा, हिंगणा तर मी आतापर्यंत गेलीच नाही कधी.
नाही, ते कुठेतरी असेच फ्लॅट सिस्टम होते ते.
हिंगणा, वाडी हे फक्त ऐकून आहे.
भेटतच म्हणजे तो एरियाच नव्हता माहित कुणाला.
म्हणजे तुम्हाला मी सांगते की एखाद्या एरियामध्ये आपण जातो आणि तिथल्या तिथेच असं नाही, आपण गेलो तो याला ते गार्डन शोधत होतो आपण एक, आठवते का जॅपनीज गार्डन?
हा, जॅपनीज गार्डन.
हां, तर आम्ही एकदा जॅपनीज गार्डन शोधत होतो, म्हणजे सायंकाळी असं आम्ही गेलो होतो फिरण्यासाठी, त्याला मी शूट नव्हतं घेतलेलं. तर जॅपनीज गार्डन आम्ही गेलेलो होतो आणि तिथल्या तिथे असून तिथल्या लोकांना ते जॅपनीज गार्डन माहीत नाही. नागपुरातलं एवढं फेमस आहे, विचार करा. आणि असे बरेच एरिया आहेत माहिती आहे का, तिथल्या तिथे लोकांना काही माहीत नसते. तर मग विचार करा, तिथल्या तिथंच काही माहीत नाही आहे तर दूरची गोष्ट, दूरदूरच्या एरियामधली गोष्ट तर खूपच दूरची गोष्ट आहे, नाही का? मला काय म्हणायचं तुम्हाला समजलं असेल. तर कसं असते ना, मला माझे मी इतके वर्ष इथे राहिली, मला सगळं माहीत आहे. पण जर बेसा, वाडी, हिंगणा हे फक्त नावं ऐकून माहीत आहे, मला कधी कामच नाही पडलं, मी तिथे कधी गेलीच नाही आहे. माझं शूट इकडेच असतं सिव्हिल लाईनला वगैरे, है ना, किंवा माझ्या एरियामध्ये असतं, किंवा जर मला भेटलं जास्तीत जास्त मला टेकानाका माहिती आहे, मी तिथे गेली आहे, झिंगाबाई टाकळी गेली आहे मी शूटसाठी. तर हां, कॉटन मार्केट जातो, ज्या कामासाठी जातो तेवढेच एरिया माहिती आहे ना.
कॉटन मार्केट पण जातो भाजी घ्यायला.
आता उगाच काय मी आता प्रत्येक नागपुराचा एक एक एरिया तर फिरत नाही बसणार आहे.
सक्करदरा पण माहित आहे.
हां, आणि मी कसं आहे, माझा स्वभाव कसा आहे, माझं घर भलं, माझं काम भलं आणि माझी मुलं भली, है ना. आणि उगाच असं मी पेट्रोल टाकून तर सगळीकडे हिंडणार नाही आहे, काम असेल तेव्हाच माणूस जाते ना. आता मी ते आधार कार्ड करायला गेली होती, तर मेन ब्रँच आहे तिथे, तर तिथे मी गेली होती, तर विचारत विचारत गेली होती. आता खूप लोकांना, नागपूरच्या लोकांना ते माहीत पण नाही, कारण लोकं तिथे गेलेले नाही, त्यांना कधी काम नाही पडलेलं आहे, नाही का.
अशी खूप एरियाज आम्हाला माहित पण नाही.
तर कसं असते ना, कसे न्यूजपेपरमध्ये ते एरिया येतात तेव्हा आम्हाला
आणि न्यूजपेपरमध्ये वगैरे ते किंवा न्यूज येते.
आपण OLX वर रूम शोधतो, तिथे अलग अलग एरिया लिहिलेले असते, मॅप वर दिसते, आपण जातही नाही जरी कमीतली रूम असेल तरी.
माहीत पडते. हां, किती किती, हां, कमीतली रूम असली तर म्हणजे कसं असते, काही काही एरियाज कसे आहेत, काय आहे, कुठे झोपडपट्टी एरिया आहे, काय आहे, आपल्याला काय माहीत आहे, लोकॅलिटी कशी आहे, काय आहे, तर आपण आपल्या ओळखीने घेतो ना कोणत्याही.
एकदा आपण ते हिंगणाला रूम बघायला गेलतो फ्लॅटला, तुम्ही लोक किती वेळ तरी फिरले नाही, अर्ध्यातनं वापस आले.
हां, फिरलं. हां, मी तुम्हाला सांगते, जेव्हा मला वाटते 3 वर्ष झाले असतील त्या गोष्टीला, आम्ही एकदा रूम पाहायला एक एजंटने बोलवलं होतं, मी आणि कोमल गेलो होतो. बापरे, तुम्हाला सांगते, दिघोरीवरून तिकडे बर्डीच्या तिकडे कुठे फ्लॅट होते आणि 2,500-3 हजार काहीतरी किराया होता त्याचा. आम्ही जातच आहे, जातच आहे, जातच आहे. माझं इतकं डोकावूट झालं होतं तुम्हाला सांगते. बर्डीच्या तिकडचा भाग तर मला कधी म्हणजे मी रूम केलीच नाही ना, कारण सगळं आमचं इकडे आहे. रेल्वे स्टेशन जवळ पडते आम्हाला, हॉस्पिटल जवळ पडतात, मार्केट जवळ पडते. जे जवळ मला पडते तिथेच मी राहील ना. उगीच मी कुठेतरी 15-20 किलोमीटर जाईल आणि मग परत मी मेन एरियात येईल तर मला परवडेल का? खरंच सांगा, मला येणं जाणं तरी परवडेल का? तर ते शेवटी त्या ब्रोकरला मी ओरडली होती, मूर्खा म्हटलं, तू आम्हाला सांगितलंसच कशाला? म्हणजे त्याला कसं त्याच्या पैशांशी घेणं देणं होतं, ठीक आहे. तर असंच माझा हात दुखला ना, म्हणून मी ह्या हातात मोबाईल पकडलेला आहे आता.
तर असं असतंय, कारण की आपल्याला आपण जिथे राहतो तिथे आपल्याला सगळं अवेलेबल झालं पाहिजे. मेन सिटी म्हणजे आता तुम्हाला सांगते, आता मी जिथे राहते थोडं सिटीच्या बाहेर आहे. तर आता मी तुम्हाला सांगते, जिथे मी आता सिटीच्या बाहेर आहे ना, तरी पण मी अपडाऊन करू शकते, एवढ्या अंतरावरती आहे ते, ठीक आहे. थोडंसं दूर आहे पण आहे. एकदाच मी निघते, 4-5 कामं घेऊन निघते, तर माझे सगळे कामं मी करून येते, ठीक आहे. म्हणून मला इथे परवडते. पण जे जे एरियाज, काही काही जे एरियाज असतात ना, तुम्हाला सांगते खूप दूर आहे. अख्खं नागपूर तर मला माहीत नसणार आहे ना, इथल्या लोकांनाच, जे इथले म्हणजे स्थायिक लोक आहे त्यांना माहीत असते सगळं. आपण किरायाने राहतो आणि मला काय घेणं देणं पडतंय, सगळ्या नागपूरच्या सगळे एरिया मला माहीत असायला पाहिजे. जेव्हा माणूस एखाद्या कामाने जाते ना, तेव्हाच त्याला एखादी तो एरिया माहीत पडते किंवा काही तिथल्या गोष्टी माहीत पडतात. जरुरी नाही आहे मी इतकी वर्ष नागपूरमध्ये राहिली म्हणजे मला काही नागपूरचं खूप माहीत असेल वगैरे. माझे हजबंड वारले तर मला काहीच माहीत नव्हतं, बस स्टँड अँड ऑल. मी सगळं स्वतः शिकलेली आहे, स्वतः कॉलेज केलेलं आहे, स्वतः खूप साऱ्या गोष्टी केलेल्या आहे. आणि जेव्हा माझे हजबंड वारले ना, तुम्हाला सांगते सगळं मी शोधलेलं आहे, सगळं मी केलेलं आहे. पण असं नको त्या एरियामधलं नाही केलेलं आहे. मला ती गरजच नाही पडली कधी जाण्याची. मी माझी मुलं, स्कूल, माझं काम, माझं कॉलेज, माझा अभ्यास, मी हे सगळंच करत होती ना. मला एवढा वेळच कुठे होता नाही का. माझ्या मुलांना ट्युशनला सोडायचं, करायचं, स्कूलचं करायचं, स्कूलची व्हॅन आहे, ते व्हॅन लावायची किंवा नसेल तर मला स्कूलला सोडायला जायचं असायचं. खूप साऱ्या गोष्टी असायच्या. मी कशाला उगीच नको त्या एरियाजमध्ये फिरणार आहे नाही का, असं असतंय. आता सांगायला गेलं तर भरपूर काही आहे, जाऊ द्या. आणि हां, ऋतुजाबद्दल पण तुम्ही सारखे विचारत असता की ऋतुजा अशी का बोलते, का बोलते. तर मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, ऋतुजा अशी लाडाने बोलते. नॉर्मल वेळी जर ती तुम्ही तिला बाहेर कधी तुम्ही तिच्याशी बोलाल, कधी तुम्ही भेटायला याल, तर तुम्ही बघाल की एकदम नॉर्मल बोलते ती. ती माझ्याशी लाडानं बोलते ना. आणि कसं आहे, आधीपासून तिला असं वाटते की मी खूप मोठी झाली असं तुला वाटते का, मग ती खूप लाडालाडाने बोलते. आधीपासून तिचा स्वभाव आहे तसा. ती खूप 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 अंगावरची आहे माझ्या, खूप जास्त अंगावरची आहे. आणि तिला म्हणजे राहवतच नाही. मी तिला खूप मधामधामध्ये ना अडवते, अगं नको चोचरं बोलू. चोचरं नाही बोलत ती. चोचरं बोलायची सवय पण कशी लागली तुम्हाला सांगते. आमच्या बाजूला एक मुलगी होती ना, ती 2-2.5 वर्षाची होती आणि तिच्यासोबत ती लाडालाडाने बोलायची. तर मी भरपूर तिला बोलू बोलून ना हे चोचरं बोलण्याची सवय घालवली, पण ती लाडात बोलतेच. जनरली ती नॉर्मलच बोलत असते, कधी कधी बायचान्स ती अशी लाडालाडात येते आणि बोलते. तर तिला काही प्रॉब्लेम नाही आहे बरं का. <laughs> तो जो तिचा जो आहे स्कोलियोसिसचा इश्यू तोच आहे बस, बाकी तिला काही प्रॉब्लेम नाही आहे. बाकी ठणठणीत आहे ती. आणि देवाच्या कृपेने हा पण जो प्रॉब्लेम आहे हा पण सॉल्व्ह होऊन जाईल. पण तिला असा काही इश्यू नाही आहे की ती अशी चोचरी का बोलते. तर कशी असतात काही काही मुलं आता आजकालची खूप मॅच्युअर होऊन जातात आणि खूप अशी स्वतःला मोठी असल्यासारखी समजायला लागतात. माझी मुलं एकदम साधी सिंपल आहेत. तुम्ही बघाल, तुम्ही दुसऱ्यांच्या मुलांसोबत जर कम्पेअर कराल ना, तर माझी मुलं एकदम शांत आणि एकदम वेगळीच दिसतील तुम्हाला.
आणि आम्ही तिघीच मैत्रिणी आहोत एकामेकांची. मुलं जवळपास तुम्हाला सांगते 6-7 वर्ष झाले कोरोना काळापासून, कोरोनाचा सेकंड वेव आला होता ना त्यावेळेला बघा, तेव्हापासून माझी मुलं घरीच आहेत, घरून अभ्यास करत आहेत. तर विचार करा, माझी मुलं असे बाहेरच्या जगामध्ये अशी ना वावरली नाही आहेत की जेणेकरून त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहे, सगळं माहीत आहे त्यांना, असं जगात चालतं तसं चालतं, आज यूट्यूबवरून सगळ्या गोष्टी माहीत आहे. पण माझी मुलं ना खूप इनोसेंट आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नाही आहेत. आणि असं खूप मित्रमैत्रिणी पाहिजेत, खूप त्यांच्यासोबत असं पार्टी करायला जायचं आहे, बड्डे करायला जायचं आहे, हे करायला जायचं आहे, अशी अजिबात नाही.
मला नाही आवडत.
त्यांना हे सगळं आवडत नाही. कॅफे जाणं, इथं तिथे जाणं, खूप अशी बिघडलेली मुलं मुली असतात, पण माझी तशी नाही आहेत. रोज आम्ही आता न्यूजमध्ये ऐकतो, इथं असं झालं, तिथं तसं झालं, ते मला ते दाखवते, मम्मी बघ हे. आणि मग खरंच मी देवाला thanks म्हणते की माझी मुलं ना ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नाही आहेत, कारण आजकाल एवढं बाहेर सगळं चाललेलं असते ना, ते ऐकूनच खूप भीती वाटते. तर ती खूप माझी मुलं इनोसेंट आहेत आणि मला माझी मुलं आवडतात. ती चोचरी बोलो किंवा ती कशी बोलो, हा ठीक आहे काही, आणि बाहेर गेल्यानंतर ती नॉर्मलच बोलते ना, कॉलेजमध्ये वगैरे नॉर्मलच. तर कसं आहे, बाहेर तिला ना लोकांमध्ये वावरण्यामध्ये काही इश्यू नाही आहे. तिने तुम्हाला सांगते 11th 12th ना फक्त एक्झामसाठी गेली बरं का, आणि आता पण ती फक्त एक्झामसाठीच जाणार आहे. असं आहे, त्यामुळे आम्ही कसं आहे, नागपूरचं फार काही विशेष आम्हाला माहीत नाही, जे आम्हाला माहिती जे गरजेचं आहे तेवढं आम्हाला माहीत आहे, त्यामुळं नो प्रॉब्लेम नाही का. आपल्या ओळखी पायखीने एरिया कसा आहे काय माहीत करूनच मग मी रूम हे करते, अदरवाईज मी रूम खूप दूरच्या एरियामध्ये करत नाही. आणि नागपूर मला फार काही फिरायची आवश्यकता नाही आहे, नाही का. सो तुम्हाला तुमचं उत्तर मिळालं असेल. तर ऋतुजा पण कशी आहे, ऋतुजा का चोचरी बोलते, चोचरी नाही बोलत ती, अशी लाडात बोलते ती, ठीक आहे. तर I hope तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असेल. तर आजचा व्हिडिओ ना खूप मोठा होऊन जाईल, तर मी इथेच व्हिडिओ स्टॉप करत आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.